जण त्या पक्षातून सुद्धा आणि परभणीतले काही जण सुद्धा माझं तिकीट काटण्याच्या तयारीत आहेत. मी त्यांच्या विरोधात नाही जाऊ शकत आणि ह्यांच्या विरोधात गेलोच नाही कधी. मला ते कटकारस्थान करायला येत नाहीत. वाकोडे साहेबासारखा मी सरळ साधा सिंपल माणूस आहे. मी त्या जे विरोध करायला त्यांच्या कधीच विरोधात नाही. ते माझे मोठे भाऊ आहेत आणि जे माझ्यासोबत होते ते सुद्धा माझे मोठे भाऊ आहेत. त्या दोघांनी आता त्यांचं काय असेल मला माहीत नाही, त्यांचं काय इंटरनल दुश्मनी असतील मला माहीत नाही, पण त्यांच्या दुश्मनीमध्ये त्यांनी माझा बळी घेऊ नये. तो नेते तुम्हीच व्हा, नेते तुम्ही व्हा, तुमचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला पुढं करा आणि आम्हाला निवडून आणा. तर तुम्ही मोठ्या नेत्यासारखं वागा, लहान नेत्यासारखं वागू नका, एवढंच सांगायचं या ठिकाणी. सगळ्यात पहिले तर आज सोमनाथ सूर्यवंशी याची पहिली पुण्यतिथी आहे. आजच्या दिवशीच तो मागच्या वर्षी त्याचं पोलीस कोठडीमध्ये त्याचं निधन झालं होतं. त्या प्रसंगी मी सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली सोमनाथला देतो. आणि उद्या 16 डिसेंबरला लोकनेते विजय वाकोडे, दुसऱ्या दिवशी वाकोडे साहेबाचं सुद्धा त्रासाने निधन झालं. पोलीस प्रशासनाने, इथल्या प्रशासनाने त्यांना जो ताणतणाव दिला, त्या 6 दिवसामध्ये त्यांना जो ताणतणाव आला त्याच्यामध्ये त्यांचाही 16 डिसेंबरला मृत्यू झाला आणि उद्या त्यांचीही पहिली पुण्यतिथी आहे. त्याचं आता उद्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे. अनेक भंतेची परभणीतले वाकोडे साहेबाला मानणारे चाहणारे लोक उद्या या ठिकाणी येतील आणि हा कार्यक्रम होणार आहे. बघा, वर्षभरापासून मी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी माझी लढाई चालूच आहे. मग ते लॉंग मार्च असो, रस्ता रोको असो, माझं उपोषण असो, निवेदन असो, वारंवार या लोकांना मी निवेदनाद्वारे, आंदोलनाद्वारे मागणी करत आहे की सोमनाथला मारणाऱ्या पोलीस प्रशासना, पोलीसवाल्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना बडतर्फ करा. ही माझी न्याय मागण्याची प्रक्रिया चालूच आहे. मी काय शांत बसलेलो नाही. आणि ज्या त्यावेळेस जे जे नेते, महाराष्ट्राचे नेते, देशाचे नेते आपल्या वाकोडे साहेबाच्या घरी आले, त्यांनी सर्वांनी मला शब्द दिला होता की वाकोडे साहेब 40 वर्षापासून या Parbhani शहराच्या गोरगरीब जनतेसाठी, शोषित पीडित जनतेसाठी रस्त्यावर उतरून लढाई करतात आणि त्यांनी सगळ्यांना ते माहीत आहे. आणि त्यांनी मला शब्द दिला होता की वाकोडे साहेबानंतर आशिष तुला आम्ही राजकीय तुमचं पुनर्वसन करू आणि तुमच्या परिवाराचं सुद्धा पुनर्वसन करू. काही गोष्टी ज्या व्हायला पाहिजे होत्या त्या होत नाहीत, त्या झाल्याही नाही. आज माझा जो भाऊ आहे, लहान भाऊ, त्याला नोकरी देण्याचं आश्वासन माननीय अजित पवार साहेबांनी दिलं होतं. त्यांनी इथल्या स्थानिक आमदारांना सांगितलं सुद्धा होतं की तुम्ही हे प्रकरण लवकर घ्या आणि त्यांना नोकरी देण्याचं काम तुम्ही लवकरात लवकर करा. ते एक वर्ष झालं, अजून नोकरीसुद्धा नाही, परिवाराचं पुनर्वसन नाही. राजेश विटेकर दादा त्या ठिकाणी साहेबासोबत आले होते आणि त्यावेळेसच आमदार आपल्या पवार साहेबांनी त्यांना सांगितलं होतं की जे सहकार खातं तुमच्याकडे, आपल्याकडे आणि ह्या इथल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तुम्ही लवकरात लवकर त्याची ऑर्डर काढा. अजूनही ती ऑर्डर आली नाही. मी त्यांचा पाठपुरावा करतो तर आता ते बोलायला सुद्धा तयार नाहीत, व्यवस्थित बोलत सुद्धा नाहीत. आणि Rahul Gandhi साहेब जेव्हा आले होते त्यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं की तुमच्या परिवाराचं पुनर्वसन करू. त्या अनुषंगानंच मी माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेबाच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आता काँग्रेसमधून मी निवडणूक लढवणार आहे. पण आता या ठिकाणी निवडणूक लढवत असताना आता काही जण त्या पक्षातून सुद्धा आणि परभणीतले काही जण सुद्धा माझं तिकीट काटण्याच्या तयारीत आहेत की वाकोडे साहेब गेले, त्यांनी त्यांच्यासाठी काय काय केलं आता सगळ्या परभणीला माहिती आहे, तरीसुद्धा ह्या गोष्टीच्या मागे ते लागलेले आहेत. आता काय होते बघू समोर.
पक्ष सोडून तुम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला, काँग्रेसमध्ये प्रवेश करून तुम्हाला काही शब्द देण्यात आला का?
100% हर्षवर्धन सपकाळ साहेब जे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी अतिशय मला त्या ठिकाणी धीर देण्याचं काम सुद्धा केलं, आमच्या परिवाराला धीर देण्याचं काम केलं. आणि जेव्हा माझा मुंबईत प्रवेश झाला टिळक भवनला, त्या ठिकाणी त्यांनी मला सर्वांसमोर शब्द दिला आहे की परभणीच्या मनपा इलेक्शनमध्ये तुम्हाला तिकीट आम्ही देऊ आणि पक्षाकडून तिकीट देऊ आणि तुम्हाला निवडून आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
तुम्ही सांगताना असं मला वाटत आहे की तुम्ही सांगायले की तुम्हाला तुमचं तिकीट काढण्यासाठी काही लोक म्हणजे बाहेरचे नाही, काँग्रेस पक्षातून अंतर्गत काही लोकांना तुम्हाला विरोध आहे का?
हो, काही जण विरोध करत आहेत, ते आमचेच आहेत, दूरचे नाहीत. त्यांच्यासोबत मी राहिलेलो आहे, त्यांच्यासोबत माझ्या वडिलांनी त्यांच्यासाठी अनेक कामं केलेले आहेत, त्यांच्या सुखदुःखात वाकोडे साहेब गेलेले आहेत. आज ते विरोध करत आहेत पण मला वाटत नाही की त्यांच्या मनात जर काय असेल तर त्यांनी तसं सांगावं. माझ्या मनात तर काही तसं नाही. तर त्यांनी वाकोडे साहेबाकडे बघून, वाकोडे साहेबाच्या कामाकडे बघून मला ह्या इलेक्शनमध्ये येणाऱ्या विरोध करू नये. काय असेल तर मला समोर बोलावं, मला काय असेल तर मला त्यांच्या मनात काय भावना असेल तर ते मला बोलून दाखवावी. पण ते तसं न करता विरोध करतात आणि तिकीट काढण्याचं काम. मागच्या वेळेस पण माझ्या वडिलाचं तिकीट जेव्हा ते 2018ला 17ला इलेक्शन लढवणार होते, महापालिकेच्या गेटपर्यंत काँग्रेसचं तिकीट त्यांचं फायनल होतं आणि 5 मिनिटात AB form त्यांचा कट झाला आणि दुसऱ्या उमेदवाराला भेटला. म्हणजे जे चळवळीतला माणूस असतो, जेव्हा जीवनाचं सगळं टाईम ते चळवळीत दिला. आज वाकोडे साहेबांनी 1 रुपया कमवला नाही, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, परभणीच्या सगळ्याला माहिती आहे. त्यांचं घरसुद्धा त्यांच्या नावावर नाही, काहीच नाही, म्हणजे बँक बॅलन्स झिरो आहे, सगळं झिरो आहे. अशा माणसाला तुम्ही का निवडून देत नाही? काँग्रेस तर आज काँग्रेसवर माझा विश्वास आहे, संपूर्ण विश्वास आहे. हर्षवर्धन सपकाळ दादांवर माझा विश्वास आहे आणि जे विरोध करायले त्यांना त्यांच्यावर सुद्धा माझा विश्वास आहे की ते सुद्धा आता विरोध करत असतील पण येणाऱ्या इलेक्शनच्या वेळेस मला तिकीट भेटून येण्यासाठी ते सुद्धा पुढे येऊन काम करतील, ही माझी भावना आहे.
म्हणजे आशिष वाकोडेला विरोध आहे का Ashish wakode हा विजय वाकोडेंचा मुलगा आहे म्हणून विरोध आहे का Ashish wakode ज्या लोकांच्या सहवासात वावरतो त्यांचा विरोध आहे?
आता सहवासात म्हणजे मी लॉंग मार्च जेव्हा काढत होतो जेव्हा वाकोडे साहेब गेले तेव्हा मी एकदम एकटा पडलो होतो. म्हणजे काय करायचं आणि काय नाही तेव्हा मला काय सुचत नव्हतं. मग ज्यावेळेस माझ्यासोबत जे माणसं उभं राहिले पहिल्या दिवशीपासून तर शेवटच्या दिवसापर्यंत, त्यांना मी कसं सोडू शकतो? त्यांनी माझ्या सुखदुःखात माझ्यासोबत राहिले आणि लॉंग मार्च असो, माझं प्रत्येक आंदोलन असो, माझं पारिवारिक कार्यक्रम असो.
नाही, तुमचं मान्य बरोबर आहे, तुम्ही सोडणार, पण आपल्या वेळेवर जे काम आहे, राजकारणात तोच माणूस पुढे जातो, चाणाक्ष पद्धतीने तो कटकारस्थान करतो आणि संधी साधून तो उड्या मारतो, तोच राजकारण पुढे जातो. मग तुम्हाला असं वाटत नाही का की आपलं जर कुठं घोडा अडायले तर आपण बी पलटी मारावं?
मी त्यांच्या विरोधात नाही जाऊ शकत आणि ह्यांच्या विरोधात गेलोच नाही कधी. मला ते कटकारस्थान करायला येत नाहीत. वाकोडे साहेबासारखा मी सरळ साधा सिंपल माणूस आहे. मी त्या जे विरोध करायले त्यांच्या कधीच विरोधात नाही. ते माझे मोठे भाऊ आहेत आणि जे माझ्यासोबत होते ते सुद्धा माझे मोठे भाऊ आहेत. त्या दोघांनी आता त्यांचं काय असेल मला माहीत नाही, त्यांचं काय इंटरनल दुश्मनी असतील मला माहीत नाही, पण त्यांच्या दुश्मनीमध्ये त्यांनी माझा बळी घेऊ नये असेच मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं.
म्हणजे त्या दोघांच्या भांडणामुळं Ashish wakode यांचा बळी जातोय का?
असं दिसून यायला मला, पण जाणार नाही, जाणार नाही. समाजाचा एक नेता म्हणून, लोकनेते विजय वाकोडेंचा मुलगा म्हणून हे मला असं बळी माझा जाऊ देणार नाहीत अशीच माझं असं मला मनातून वाटतं. आता जर जर गेला बळी, जर खरंच मला मग तसं काही झालं तर मग मला दुसरी भूमिका मला घ्यावी लागेल, दुसरं काय करणार. मी मला शब्द दिलाय काँग्रेसमधून. हे जे राजकारण व्हायलं इथं, इथं पक्षातून काय नाही, इथं काय व्हायलं की बाबा विजय वाकोडे गेल्यानंतर Ashish wakode नेता होईल. मला नेता व्हायचंच नाही. नेता व्हायचं असलं असतं तर मी परभणीत राहिलो असतो, मुंबईत महाराष्ट्रात फिरलो असतो ना. मला नेता व्हायचंच नाही. मला फक्त माझ्या परभणीमध्ये काम करायचं आहे, माझ्या वार्डात काम करायचं आहे, माझ्या समाजासाठी मी काम करत असतो. नेते तुम्हीच व्हा, नेते तुम्ही व्हा, तुमचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला पुढं करा आणि आम्हाला निवडून आणा. हे तुम्ही मोठ्या नेत्यासारखं वागा, लहान नेत्यासारखं वागू नका, एवढंच सांगायचं या ठिकाणी.
मग 6 मधून तुम्ही इच्छुक आहात, त्यावेळेस तुम्हाला परभणीच्या सर्व नेते मंडळी येऊन शब्द दिला की आम्ही आशिष तुला सपोर्ट करू व तू राजकीय पुनर्वसन करू. कोणत्या कोणत्या नेत्यांनी तुम्हाला शब्द दिलता?
बरं, परभणीचे त्यावेळेस काँग्रेसचे नेते, आज ते काँग्रेसमध्ये नाहीत, पण त्यांनी मला शब्द दिला होता की सगळ्यासमोर दिला होता की आशिषला मी बिनविरोध निवडून आणू. आणि त्यांनी आतासुद्धा त्यांची ती पॉझिटिव्हच आहेत. बरेच नेते आले घरी आणि सांगितलं की आता मेघना बोर्डीकर असतील, परभणीच्या पालकमंत्री आहेत, त्यासुद्धा आल्या की आम्ही तुमच्या त्या इलेक्शनच्या वेळेस तुला मदत करू असं त्यांनी सुद्धा सांगितलं होतं. आणि बरेच नेते, सगळ्या पक्षाचे नेते या ठिकाणी आले होते. आता जसं जसं इलेक्शन जवळ यायले तसे तसे त्यांचे उमेदवार, त्यांचे पक्षाचे सर्व लोक आता या आमच्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये फिरायलेत. अजितदादांना सुद्धा मला सांगितलं होतं की तुझ्या राजकीय पुनर्वसनात आम्ही पूर्णपणे मदत करू, वाटलंच तुला राष्ट्रवादीकडून यायचं असेल तर राष्ट्रवादीकडून तुला तिकीट देऊन निवडून आणू, तुला दुसरीकडून करायचं असेल तर तिकडून कर, तिथं सुद्धा आम्ही तुला मदत करू. पण तसं आता होताना दिसत नाही. सगळे उमेदवार आता असे जसे काय गुडघ्याला बाशिंग बांधून या 6 नंबरच्या ह्याच्यात मला पाडण्यासाठी, वाकोडेला, विजय Ashish wakodeला आणि विजय वाकोडेला संपवण्यासाठी इतक्या तऱ्हेत लागलेले आहेत की काही बघायचं काम नाही हो.
पालकमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला का नाही आतापर्यंत?
पालकमंत्री ज्या मॅडम आहेत मेघना बोर्डीकर यांनी आम्हाला अनेक शब्द दिलेले आहेत. आता हे स्मारक बाबाचं आहे बघा, हे इथं बांधायचं स्मारक, त्या स्मारकासाठी त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही भव्य दिव्य स्मारक बांधू. त्या स्मारकासाठी त्यांनी त्या या ठिकाणी 20 लाखाचा निधी दिला आहे आम्हाला या ठिकाणी स्मारक बांधण्यासाठी. 20 लाखात तर स्मारक होणार नाही, पण त्यांनी ते तेवढं केलं. बाकीचे ज्या आमच्या मागण्या होत्या, बाबा सगळ्यात पैशाचं काही नाही, पैसे तुम्ही आम्हाला स्मारक दिलं ना, आम्हाला स्मारकाची गरज काय? वाकोडे साहेबांनी तुमच्यासाठी, तुमच्या वडिलांसोबत या परभणीच्या प्रत्येक नेत्यासाठी काही ना काही कुठं ना कुठं केलेलं आहे. मग सर्वांनी मिळून तुम्ही का नाही करायला पाहिजे? आज दुसरी गोष्ट होती की माझ्या भावाला नोकरी द्यायची, छोटं काम आहे. बँकेमध्ये तुम्ही संचालक आहेत, बँकेमध्ये तुम्ही अध्यक्ष आहेत, सगळं तुमच्या हातात आहे. हे सगळं असताना मग तुम्ही का टाईम लावतात? हे ह्या गोष्टी त्यांनी केल्या नाहीत. आणि आता आम्ही जेव्हा आता जातो, जेव्हा लॉंग मार्च काढला होता तेव्हा थांबवण्यासाठी तर इतक्या आमच्या सगळे मागं लागले होते, तुम्ही थांबवा, तुमच्या मागण्या पूर्ण करू. एकही मागणी पूर्ण झाली नाही. काल आम्हाला रस्ता रोको करावा लागला. सोमनाथला न्याय मिळाला नाही, कोणालाच न्याय मिळाला नाही, ते आमचे जे पोरं आहेत त्यांना सुद्धा न्याय मिळाला नाही. म्हणजे मागण्या आम्हाला कुठलंच आश्वासन आमचं पूर्ण झालं नाही. आता ह्या इलेक्शनला तरी ह्या नेत्यांनी वाकोडे साहेबाकडे बघून, परभणीचा तो नेता होता बाबा, समाजासाठी काम करणारा माणूस होता, त्याच्याकडे बघून तरी मला सपोर्ट केला पाहिजे ना, पण ते करताना दिसत नाही. काँग्रेस पक्षाकडून तर मला असं वाटत नाही की काँग्रेस पक्ष असं काही करणार आहे. तिकीट 100% मिळणार आहे आणि नाही भेटलं तर मी लढणार म्हणजे लढणार आहे. मी हे इलेक्शन पूर्ण ताकदीनं लढणार आहे. माझ्या बापासाठी मी आज वार्डात फिरायलो. सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की आमचं एक मत तुमच्यासाठी 100% असणार. आज नेते जरी बैमान झाले तर लोक बैमान होणार नाहीत, ह्याची मला गॅरंटी आहे. कारण की लोकांना माहिती आहे ना, लोकांनी 40 वर्षाचा संघर्ष पाहिलेला आहे, नेते पाहिले, पण नेत्यांनी राजकारण सुरू केले. हे लोक मला काय म्हणतात की तुम्ही उभा राहा, एक आमचं मत मुस्लिम समाज असो का आमचा बौद्ध समाज असो आमचा मातंग समाज असो, ते म्हणतात की एक मत आमचं आशिष वाकोडेला 100% आमचं राहील, मग तो कोणत्याही पक्षातून उभा राहिला तरी चालते. पण मला म्हणायचं की काँग्रेस पक्षातूनच मी उभा राहणार आहे. काँग्रेस पक्षाचं तिकीट हर्षवर्धन दादा सपकाळ 100% माझ्यासाठी देतील. आदरणीय राहुल गांधी साहेबाची सुद्धा मी दिल्लीला जाऊन भेट घेणार आहे. त्यांना भेट घेऊन सगळं करून तिकीट जर कटत असेल तर मग काय करणार शेवटी? काही जण जे आहेत जे नगरसेवकाला उभा टाकणार होते ते SC मधून टाकणार नाहीत. आता ते मला भेटून मला म्हणले की आशिष वाकोडे साहेबासाठी आम्ही ओपनमध्ये उभा टाकू, तुला विरोध नाही करणार. आमचा एक मित्र आहे तो OBC मधून उभा टाकत आहे, त्यांच्याकडे SCचं टाकायचं चान्स होता, पण ते म्हणले वाकोडे साहेबासाठी करणार नाहीत. पण काही जणाला त्याचा काही फरक पडत नाही, ते त्यांच्या पूर्ण तयारीनं आहेत, SC पुरुषमधूनच उभा टाकण्याच्या तयारीत आहेत. वाकोडे साहेबाचा संघर्ष, वाकोडे साहेबाचं काम, आंबेडकर चळवळीतलं काम, ज्यांनी जीवनाचं सगळं जीवन घातलं रस्त्यावर, जेव्हा जेव्हा यांच्यावर सुद्धा जेव्हा जेव्हा अन्याय झाला, मला तुम्हाला सांगायचं आहे, तेव्हा सुद्धा वाकोडे साहेबच रस्त्यावर आलेले आहेत. ह्यांच्यावर जे आज उभा टाकणार आहेत ना, जे आज उभं टाकायलेत, त्यांच्यावर जेव्हा जेव्हा अन्याय झाला तेव्हा परभणीचा कोणता आमदार खासदार कोणीच नाही आला, तेव्हा वाकोडे साहेब आलेले आहेत. जीवनाच्या जीवनभर सगळ्या समाजासाठी, या लोकांसाठी काम केलं.
सगळं.